Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव बसस्टँडमधील काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. हे काम दर्जेदार आहे की निकृष्ट आहे हा गंभीर प्रश्न असताना या ठिकाणी दीडशे ते दोनशे ब्रास वाळूचा थप्पा पडलेला आहे. त्यावेळी महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष का? ही वाळू वैध आहे की अवैध यावर कारवाई का नाही? पंचनामे का नाही? या अगोदरच सेटिंग झाले आहे की कोणाच्या दबावाखाली आपले अधिकार दाबले जात आहेत, असे अनेक प्रश्न बस स्टँड परिसरात येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला पडत असून या परिसरात चर्चेचा विषय बनला आहे. सर्वसाधारण माणूस जर घर बांधत असेल तर त्याच्या कामावर एक ट्रॅक्टर जरी वाळू पडलेली असेल तर त्या घरमालकाला लगेच नोटीस, पंचनामे हे महसूल प्रशासन करते आणि गोरगरिबांना दहा पट दंड हे महसूल प्रशासन लादते. गरीब गोल मोलमजुरी करणारा माणूस हा घाबरून दंड भरतो. मग या बसस्टँडमध्ये पडलेली वाळू ही कोणत्या नियमाने पडली? महसूल प्रशासन हे कोणत्या कोणाला अंगाशी तर कोणाला का पाठीशी घालत आहे? हा मोठा गंभीर प्रश्न सध्या भडगावकरांना पडलेला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.